माझ्या तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला नाराज?
पक्षात काहीच
हो? काय सांगू?
ज्या पद्धतीनं
मी नाराज बिराज काही नाही आहे. मग काल बोलवलं होतं ना संध्याकाळी मला, काल होतं ना संध्याकाळच्या मीटिंगमध्ये मी, मग कुठे डावललं मला?
इथं राजकीय विचार करता आला असते का?
अहो पण त्यांचा काय प्रश्न आहे? अजितदादांनी कुठे काय म्हटलंय? हे आमचे मंत्रिमंडळातले कोअर ग्रुपचे जे लीडर्स आम्ही बसलो होतो त्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये अजितदादांना बोलण्यात काय अर्थ आहे? त्यांचा निर्णय थोडाच आहे, हा निर्णय सगळ्या आमच्या सगळ्यांचा निर्णय आहे.
परंतु पक्ष पक्षाच्या कार्यप्रणालीच्या निर्णयावरती तुम्ही नाराज आहात का? जो पक्षात काहीच
माझ्या तोंडावरून दिसतंय काय तुम्हाला नाराज? हो? काय सांगू?
ज्या पद्धतीनं
मी नाराज बिराज काही नाही आहे. काय ठीक आहे, पक्षामध्ये जे आहे सगळ्यांना बरोबर घेऊन चर्चा करून निर्णय घ्यायचे असतात. आणि हे जे आम्ही आज नाही, सत्तावन्न वर्षापासून शिकतोय. शिवसेनेत असताना सुद्धा, पवार साहेबांबरोबर असताना, काँग्रेसमध्ये असताना सगळ्यांना बसून हे निर्णय घ्यायचे असतात, त्याप्रमाणे ते घेतलेले आहेत. आणि त्यामुळे प्रत्येक गोष्ट तुम्ही म्हणाल तुमच्या मनाप्रमाणेच होते असं नाही.
खरं तर उमेदवार ज्यावेळेस आपण जाहीर करतो त्यावेळेस त्या उमेदवाराला वेळ मिळणं अपेक्षित असतं. या प्रकरणात जर पाहिलं तर जाणीवपूर्वक अद्याप उमेदवारच जाहीर केलेला नाहीये. याचाच अर्थ कुठेतरी उमेदवार ठरला होता.
वेळ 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 काय मिळायची त्याच्यामध्ये? काय प्रचार करायला जायचं काय कुठे? अहो सगळे आमदारच मतदान करणार आहेत सगळे. आणि तुम्हाला कल्पना आहे, महायुतीचे आमदार जे आहेत हे फारच मोठ्या प्रमाणामध्ये आहे, सहजच निवडून येतील. मला वाटत नाही की विरोधी पक्षातर्फे कोणी फॉर्म भरेल असं वाटत नाही, आत्ता तरी वाटत नाही मला.
एकंदरीतच पक्षामध्ये कुठेतरी नाराजी वाटते का? एक गट असं देखील म्हणतोय की सुनेत्रा पवारांना अशा ज्या पद्धतीने उमेदवारी देण्यात आलेली आहे, जवळपास तेरा जण तुमच्याकडे इच्छुक होते, असं असताना त्या सर्वांना बाजूला केलं आणि सुनेत्रा पवारांना मध्येच एंट्री दिली. मागं प्रफुल्ल पटेलांच्या वेळेस देखील अशाच पद्धतीची परिस्थिती होती, हेच सगळे उमेदवार त्यावेळेस इच्छुक होते, त्यावेळेस देखील अशाच पद्धतीची नाराजी बाकीच्या उमेदवारांची पाहायला मिळाली.
आता तुम्ही सांगितलं की नाही तेरा लोक जे आहेत इच्छुक होते, आता तेरा लोकांना उभं करणं शक्य आहे का? कोणाला तरी एकालाच आपण करणार ना. तर सगळ्यांनी तो निर्णय घेतला की त्यांना उभं करा, संपलं.
सर, असं असं एक सूर होता की जे पराभूत उमेदवार आहेत त्यांना बॅक बॅकडोर एंट्री कशासाठी दिली जाते, असंही काही बोललं जातं.
पक्षाचा निर्णय जो आहे तो सगळ्यांना मान्य करावा लागतो आणि आम्ही तो निर्णय घेतलेला आहे.
पण या पक्षामध्ये
तुम्ही देखील इच्छुक होतात, अजूनही एक खासदारकी बाकी आहे, पियुष गोयलवाली एक खासदारकी अजूनही बाकी आहे, तुम्ही देखील इच्छुक होतात, तुम्ही परत दावा करणार आहात का? कारण नितीन पाटील यांना ही खासदारकी देऊ असं अजित पवारांना आधी घोषित केलं आहे.
पक्ष जो निर्णय घेईल तो मान्य करावा लागतो ना. ज्यावेळेला तुम्ही एखाद्या पक्षामध्ये काम करा, मी काय अपक्ष नाही आहे, मी माझ्या मनाप्रमाणे निर्णय घेईल आणि तो अंमलात आणेल. पक्ष जो निर्णय घेईल तर पक्षाचा कार्यकर्ता, पक्षाचा एक मंत्री म्हणा, नेता म्हणा, काही म्हणा, पक्षा जो पक्ष जो ठरवेल त्याप्रमाणे आपल्याला वागावं लागतं, त्याप्रमाणे काम करावं लागतं.
साहेब,
काही कंपल्शन्स असतात पक्षाची सुद्धा कोणाला तरी उभं करण्याच्या बाबतीमध्ये.
पण सर, तुम तुमच्या पक्षामध्ये प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे आणि अजित पवार हे प्रायव्हेट प्रॉपर्टीगत पक्ष चालवतात असं वाटत नाही का? ज्या पद्धतीने सर्व निर्णय क्षमतेत तुम्हाला डावललं जात आहे, तुम्ही ज्येष्ठ असून देखील.
मग काल बोलवलं होतं ना संध्याकाळी मला, काल होतं ना संध्याकाळच्या मीटिंगमध्ये मी, मग कुठे डावला मला? मग
मनोज जरांगे मागच्या पाच दिवसांपासून आंदोलन करतायत. आज एक शिष्टमंडळ त्यांना भेटायला गे जाणार आहे, काही वेळात पोहोचेल.
कोण?
मनोज जरांगे पाच दिवसांपासून उपोषण करतायत. ज्या पद्धतीने त्यांच्या मागण्या होत्या त्या पुन्हा त्यांना सरकारसमोर ठेवलेल्या आहेत. सरकारकडून दखल घेतली जात नाही असं म्हणणं.
नाही, माझं म्हणणं असं आहे की जरांगेंनी सुद्धा जे आहे काय ते उपोषण वगैरे करून जे आहे आत्मक्लेश थांबवायला पाहिजेत. आणि सरकार जर त्याच्यावर विचार करताय की जेणेकरून ओबीसींना सुद्धा धक्का लागणार नाही आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यावर सकारात्मक कशा रीतीने विचार करतील ते सरकार विचार करत आहे. आताच निवडणुकीतून जे आहेत सगळे जे आहेत मोकळे झालेले आहेत, त्यामुळे वेळ तर द्यायला पाहिजे ना सरकारला.
महाविकास आघाडीमधले निवडून आलेले सर्वच खासदार आता मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी उभे राहताना पाहायला मिळतात. त्यांच्या या मराठा आरक्षणाच्या संदर्भात, सगळे सोयऱ्याच्या संदर्भात अंमलबजावणी करण्यात यावी असं एक सकारात्मक पत्र सगळ्या खासदारांकडून दिलं जातं.
दोन तीन खासदार जे आहेत ते गेलेले आम्हाला माहिती आहेत, पण ठीक आहे ना, ज्या वेळेला सरकार असतं सरकारला त्या कुठल्याही पक्षाला सगळ्या दलित, आदिवासी, अल्पसंख्याक, मराठा, ओबीसी, भटक्या विमुक्त सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं. त्या म्हणून विचार करून निर्णय घ्यावे लागतात.
पण शासनाला ते सरळ धमकी देतात की लोकसभेपेक्षा सुद्धा विधानसभेमध्ये जास्त ताकद दिसेल, पडताना उमेदवार दिसेल सत्ताधारी.
विधानसभा
ठीक आहे, आता त्यांची ते पद्धत आहे त्याप्रमाणे बोलतात ते.
एकेरी टीका पण तुमच्यावरती पूर्वीसारखी जरांगे पाटील करताना पाहायला मिळते.
आता त्यांना करू द्या ना काय छगन भुजबळवर टीका काय मी आज करतात का लोक? अनेक वर्ष छगन भुजबळ टीकेचे घाव सोसतच आलेला आहे, त्याच्यामुळे त्याची काळजी करायचं कारण नाही. छगन भुजबळ एवढंच म्हणतो आहे की ओबीसी भटक्या विमुक्त जे आहे किंवा इतर लहान लहान समाज असतील, मग आदिवासी, दलित, अल्पसंख्याक कुणी, त्या कुणाच्याही अधिकाराला धक्का लावू नका आणि त्या त्यानंतर जो काही निर्णय घ्यायचा तो निर्णय घ्या, हे मी बोलतो. आणि कुणी किती शिव्या दिल्या आणि आणखीन काहीही केलं तरी माझा हा मुद्दा जो आहे हा मी कधीच सोडणार नाही.
त्याच्यासाठी तुम्हाला माहिती आहे, मी मंत्रिपद सोडायला तयार झालो मागच्या वेळेला, राजीनामा दिला होता. तर त्यामुळे तो प्रश्न येत नाही. काय तुम्ही दुसऱ्याच्या अधिकारावर अतिक्रमण करायचं नाही. एकमेकाच्या सगळे घटक जे आहेत समाजातले त्यांना न्याय देण्याचा प्र-, जो आहे प्रयत्न सरकारने केला पाहिजे.
सर, पवार साहेबांनी आज बारामतीमध्ये एक उल्लेख केला इंदापूरमध्ये की पुढच्या चार महिन्यामध्ये मला हे राज्य सरकार घालवायचं आहे. जसं लोकसभेत साथ दिली तशी विधानसभेत द्या. खरंच या निकालानंतर ना अशा स्वरूपाची परिस्थिती दिसेल आपल्यासारख्या ज्येष्ठ नेत्याला काय परिस्थिती वाटते?
असं आहे ना की आता आम्ही पण तेच म्हणतो आहोत की लवकरात लवकर जे आहेत आमच्या युतीतल्या पक्षाने एकत्रित बसून त्या तिकीट वाटपाचा प्रश्न जो आहे, काय मग काय ऐंशी द्या, नव्वद द्या, आणखीन काय करायचं काय करायचं ते करा. बिग ब्रदर, छोटा ब्रदर, मधला ब्रदर, काय ठरवायचं ठरवा लवकर. कारण आपण पाहतात की पवार साहेब जे आहेत कामाला लागलेले आहेत, प्रचार सुरू झाला. हा? तशा प्रचाराला तर आपण सुरुवात करावी लागेल, नाही तर आपण परत तेच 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 आपलं बसलो आपण गुऱ्हाळ करीत चर्चेचं, तर परत अडचणीत येऊ. एवढंच माझं म्हणणं आहे.
सर,
सर, हिंदी हिंदी में जानना चाहेंगे कि जिस तरीके से
नाही नाही एक
हा?
रा, राज्य हाँ.
सर, एक एक प्रश्न आहे. ऑर्गनायझरमधून अजित पवारांवरती टीका केली की अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे भाजपचं नुकसान झालेलं आहे राज्यात.
ब्रँड व्हॅल्यू कमी झाली.
आर एस एसचं मुखपत्र आहे ऑर्गनायझर, त्याच्यामधून ही टीका झाली.
असं आहे की त्यांनी सगळ्यांना अनेकांवर टीका केलेली आहे. काय काही लोकांनी तर ते काँग्रेसचे लोक तुम्ही का घेतलेत याच्यावर सुद्धा टीका केलेली आहे. घेतलेत ना काँग्रेसचे अशोकराव चव्हाण घेतले, इथे ते देवरांचा मुलगा जो आहे तो हां मिलिंद देवरा त्यांना घेतलं, त्यांना पदावर सुद्धा पद बसवलं राज्यसभेच्या वगैरे. काय आणि आम्हाला सुद्धा असं एकूण जे आहे ते ते म्हणतायत ते बरोबर आहे. पण मला त्यांना असं म्हणायचं आहे की बा हे महाराष्ट्राचं तुम्ही सांगता, भारतातल्या इतर ठिकाणी काय झालं? फक्त महाराष्ट्रातच थोडा सेटबॅक बसला का? इतर ठिकाणी सुद्धा थोडासा सेट बराचसा सेटबॅक बसलेला आहे. म्हणून तर मग हे जे आहे नितीश कुमार आणि काय चंद्राबाबू वगैरे त्यांना घेऊन जे आहे सगळं व्यवस्थित सरकार करावं लागलं जे आहे अलायन्सचं, तो धक्का सगळीकडे बसलेला आहे.